नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. कौशल्य शिक्षणाच्या प्रचार प्रसारासाठी स्किल ऑन व्हील्स या उपक्रमाअंतर्गत लेंड अ हँड इंडिया या संस्थेच्या वतीने भारतभर फिरती परिक्रमा आयोजित करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यात या परिक्रमेचे आगमन झाले असून जिल्ह्यातील दहा शाळांनाही परिक्रमा भेट देणार आहे. नांदेड जिल्हा परिषदेत या परिक्रमेचे उद्घाटन नांदेड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजकुमार मुक्कावार आणि प्राथमिकच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विलास ढवळे, सहाय्यक प्रशासक अधिकारी राघवेंद्र मदनूरकर, आयोजक सहयोगी विजय मेश्राम, समन्वयक क्रांतिदीप कांबळे, मीनाक्षी अतकुलवार, अजय बॉम्बेकर, प्रशांत सोनावले व तुषार कुचेकर यांची उपस्थिती होती. यावेळी संबंधित संस्थेच्या वतीने या उपक्रमाचे सादरीकरण आणि प्रात्यक्षिक करण्यात आले. प्रात्यक्षिकानंतर प्रमुख पाहुण्याच्या हस्ते ध्वज दाखवून शाळांना रवाना करण्यात आला. या मोठ्या वाहनामध्ये कौशल्य विकासाशी संबंधित सर्व साहित्य मांडण्यात आले आहे. ही फिरती प्रयोगशाळा नांदेड जिल्ह्यातील निवडक शाळांना भेटी देणार आहे. यामध्ये शासकीय, जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शाळांचा समावेश आहे. अलीकडे या संस्थेने पंचवीस राज्यातील जवळपास दहा हजार शाळांमध्ये भेटी देऊन या कार्यक्रमाचा प्रसार आणि प्रचार केला. कौशल्य विकासासंदर्भात मुलांमध्ये जनजागृती करणे, या कार्यक्रमात मुलींचा सक्रिय सहभाग मिळवणे, नवरोजगारांच्या संधीची उपलब्धता करणे आदींचा समावेश आहे. या कार्यक्रमात संबंधित शाळांचे मुख्याध्यापक, समग्र शिक्षकांचे समन्वयक आणि जिल्हा परिषद हायस्कूल मुलींचे येथील विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कौशल्यरित्या अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांचे विकसन करणे आणि रोजगार संधीच्या उपलब्धता होण्याच्या दृष्टीने उपक्रम महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी केले आहे. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.